जबरी चोरी करणाऱ्या गुन्हेगारांच्या टोळीच्या देवनार पोलिसांनी आवळल्या मुसक्या. हनी ट्रॅपच्या जाळ्यात ग्राहकांना ओढून त्यांची मालमत्ता खेचून जबरी चोरी करणाऱ्या गुन्हेगारांच्या टोळीला पोलिसांनी केली अटक. फिर्यादीला महिला आरोपी श्रद्धा जोशी हिने आपल्या जाळ्यात अडकवून जायका हॉटेल मुंबई येथे भेटण्यास बोलावून आपल्या टोळीच्या मदतीने चुकीचे आरोप लावून त्याला मारहाण करत त्याच्या खिशातील 10,000 रुपयांची रक्कम जबरीने काढून घेतली. फिर्यादी याने देवनार पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार दाखल केली असून पोलिसांनी आरोपी श्रद्धा जोशी, अनिता कुशवाहा, शिवम माने, अजय कुर्शी या चौघांनाही अटक केली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.